मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोल्हापूर सत्र न्यायालयात सुनावणीसाठी आणलेल्या प्रशांत कोरटकरवर अखेर हल्ला करण्यात आलेला आहे. न्यायालयीन परिसरात वकिलानेच प्रशांत कोरटकरला पोलीस बंदोबस्तात असताना हाणामारी केल्याची घटना घडलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या प्रशांत कोरटकरला आज पुन्हा एकदा कोल्हापूरच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आरोपी प्रशांत कोरटकरला न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी वाढवली आहे. यापूर्वी न्यायालयाने कोरटकरला तीन दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यामुळे आता तीस मार्चपर्यंत कोरटकरचा मुक्काम पोलिसांच्या कोठडीत राहणार आहे. कोरटकरला पळून जाण्यासाठी कोणी कोणी मदत केली, ऑनलाईन पेमेंट कोणी दिलं, यासह आणखी तपास बाकी असल्याने पोलीस कोठडीत वाढ करून देण्याची मागणी सरकारी वकिलांच्या बाजूने करण्यात आली होती. प्रशांत कोरटकरला आज मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकरची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला आज पुन्हा हजर करण्यात आले होते. न्यायाधीश एस एस टटी यांच्यासमोर दोन्ही बाजूच्या वकिलांचा युक्तिवाद झाला. त्यानुसार आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी वाढवून देण्यात आलेली आहे. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट सूर्यकांत पवार तसेच इंद्रजित सावंत यांच्यातर्फे ॲडव्होकेट असीम सरोदे हे ऑनलाईन पद्धतीने सुनावणीत सहभागी झाले होते. तर प्रशांत कोरटकर यांच्यातर्फे ॲडव्होकेट सौरभ घाग प्रत्यक्ष उपस्थित होते.
आता ॲक्च्युली सर, पहिल्या दिवशी अ, पोलिसांनी जी सात दिवसाची पी सी मागितली होती, त्यावेळी माननीय कोर्टाने तीन दिवसांची पी सी दिलेली होती. पण खरंच अ, पोलिसांचं कौतुकास्पद काम आहे की त्यांनी तीन दिवसातही बरीच इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्यातून बरीच प्रोग्रेस दिसून आली. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्याचा तपास करत असताना त्यामध्ये जर प्रोग्रेस दिसून आली तर फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी पी सी ही पोलीस मागत असतात आणि या केसमध्येही तशीच पोलिसांकडून मागणी झालेली आहे. माननीय कोर्टाने त्याची दखल घेऊन दोन दिवस म्हणजे तीस तारखेपर्यंत पी सी दिलेली आहे. जो तीन दिवसाचा तपास झाला त्याच्यामध्ये अ, कोरटकर कुठे कुठे फिरले, कोणत्या वाहनाने फिरले, त्यांनी कुठंही ऑनलाईन पेमेंटचा पर्याय घेतलेला नव्हता, तर त्यांना आर्थिक मदत कुणी केली, त्यांना अ, वेगवेगळ्या ठिकाणामध्ये राहण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणांवर जाण्यासाठी कुणी मदत केली, त्यांची काही नावं त्यांनी सांगितलेली आहेत. त्या दृष्टीने अ, ते ते व्यक्ती खरंच आहेत का किंवा त्यांनी त्यांना कोणत्या पद्धतीनं मदत केली, या सगळ्या गोष्टी हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे आणि त्या इन्व्हेस्टिगेशन करता पोलिसांनी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे माननीय कोर्टाने त्यांना दोन दिवस पी सी दिलेली आहे. आपण कायदेशीर मार्ग अवलंबे अवलंबलेला आहे, आपण कायदेशीर मार्गाने जात आहोत आणि पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आम्ही हीच आशा करतोय की जास्तीत जास्त लवकर हे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होईल.
त्यांच्याकडं डिफेन्सला काही नसल्यामुळं त्यांनी आमचे आदरणीय असीम सरोदे सर वकील जे आहेत त्यांचा ते ऑनलाईन होते, त्यांचा मा माईकच म्यूट करा अशा पद्धतीनं थोडंसं बोलायचा प्रयत्न केला. असीम सरोदे सरांनी त्यावेळेला सांगितलं की तुम्हाला तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राचाच आवाज बंद करायचा आहे का? आणि या गोष्टीची दखलसुद्धा माननीय न्यायालयानं घेतली असेल असं वाटतं की त्यांच्यासमोर हे सगळं घडलेलं आहे.
ए आयद्वारे आवाज मॉर्फ केलाय असं देखील युक्तिवाद त्या ठिकाणी केला जातोय अजूनही. कसं बघताय या सगळ्याकडे?
आता आपण बघतोय की स्वतः जबाबच त्यांनी दिलेला आहे की आणि कोर्टात सुद्धा आता त्यांनी डिफेंड केलं नाही की मी जो जबाब दिला आहे की मीच फोन केलेला होता असं त्यांनी स्वतः जबाब दिला आहे आणि कोर्टात सुद्धा त्यांनी त्याला डिफेंड आत आतूनपर्यंत केलेलं नाही. त्या अर्थी ए आय आणि ह्या सगळ्या गोष्टी मुळातच एक वेगळ्या पद्धतीनं खोटं बोलायचं म्हणून ते केलेलं होतं असं लक्षात येतं.
कार्यकर्त्यांच्या भावना फार संतप्त आहेत. काय कार्यकर्त्यांच्या?
कार्यकर्त्यांच्या भावना संतप्त असणं साहजिक आहे, कारण शिवाजी महाराजांच्याबद्दल ज्या खालच्या थरावर जाऊन बोललेलं आहे त्याच्याबद्दल सगळा महाराष्ट्र, सगळ्या देशभरातल्या शिवभक्तांच्या भावना, सच्च्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांच्या भावना या संतप्त असणं साहजिक आहे. पण माझं त्यांना आव्हान आहे की आपण लोकशाही पद्धतीनं संविधानिक मार्गानं याचा आपण लढा देऊ.